हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? चांगलेच असाल. तर आज मी बनवणार होते रव्यापासून अशी एक रेसिपी. ती अशी मस्त होते, खरपूस होते, आतून पण व्यवस्थित शिजते. तर नक्की ट्राय करा, मी तुम्हाला रेसिपी दाखवते आणि आवडल्यावर लाईक करा. मग मी घेतला होता रवा एक वाटी, एक वाटी वाटाणा. त्यानंतर मग मी वाटाणे मिक्सरमधून काढून घेतले. त्यानंतर एक कढई ठेवायची, कढईमध्ये अडीच वाट्या पाणी टाकायचं. ज्या वाटीने तुम्ही रवा ते घेणार ना त्याच वाटीने पाणी पण टाकायचं, अडीच वाट्या. चांगली उकळी येऊन द्यायची. चांगली उकळी आल्या त्याच्या आधी मी तेल टाकलं थोडंसं, एक चमचा, चवीनुसार मीठ आणि त्यात मग ॲड करायचा चिली फ्लेक्स. त्यानंतर मी टाकणार होते कोथिंबीर टाकून घ्यायची आणि चांगली उकळी येऊन द्यायची. उकळी आल्यावर मग त्यात एक वाटी रवा टाकायचा, थोडंसं हलवून घ्यायचं ते. आणि मग मी त्यात ॲड केलं होतं बारीक केलेला वाटाणा. मग ते व्यवस्थित त्या पाण्यातच शिजवून घ्यायचं, वरून पाणी काय टाकायचं नाही. ते व्यवस्थित होतं शिऱ्यासारखं शिजतं. थोड्या वेळासाठी झाकण ठेवलं तरी चालेल, पण मी नव्हतं ठेवलं झाकण, ते तेवढ्या पाण्यात शिजलं होतं व्यवस्थित. हलवत राहायचं चांगलं. चांगलं सुक्कं होऊन द्यायचं, पाणी सगळं त्यातलं घालवायचं. ते असं हलवूनच शिजतं. झाकण ठेवलं तरी चालेल थोड्या वेळ त्याच्यावर, किंवा असं हलवून केलं तरी चालतंय. दहा मिनटं तरी लागत असेल हे शिजवायला असं. ते व्यवस्थित शिजवून घ्या.
आता हे झालं होतं शिजून, मग मी ते ताटात ओतून घेणार होते. इथं मी ताटात ओतून घेतलं आहे ते सगळं बॅटर. आणि मग त्यात मी ॲड करणार होते एक उकडलेला बटाटा. कच्चा बटाटा टाकला तरी चालतो किसून. मी उकडून घेतला होता, मग तो मी किसणीने किसणार आहे त्यात. असं मस्त किसून टाकायचा. आणि हे सगळं मिक्सचर मग मळून घ्यायचं चांगलं एकत्र करून. गरमच होतं ते, थोडं थंड होऊन द्यायचं, मग मळायचं. फॅनखाली धरून थोडा वेळ थंड झाला का मग असं मऊसर मळून घ्यायचं. मग तेलाला हाताला तेल लावून घ्यायचं, असं तेल लावायचं. मग त्याचा शेप द्यायचे, वेगवेगळे शेप देऊ शकता तुम्ही तुमच्या मर्जीनुसार. मी अशा आकाराचं केलं होतं. टिक्कीसारखा पण शेप देऊ शकता. मग असे सगळं करून घ्यायचं. खूप छान लागतं खायला ते, मुलांना पण करून देत जा. त्यानंतर मग मी तेल तापायला ठेवलं होतं. तेल पण चांगलं तापून द्यायचं. मोठा गॅस करून तेल तापून घ्यायचं आधी, आणि मग ते शि तळताना कमी गे केला गॅस तरी चालतो. पाच सहा टाकायचे एकदा एका टायमाला, चांगले होऊन द्यायचे असे. पलटी करायचं मग, लगेच नाही करायचं, थोडं होऊन द्यायचं. मग थोडंसं कलर चेंज व्हायला लागला का मग थोडं पलटी करीत राहायचं.
माझ्या रेसिपी आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा मला. त्यानंतर मग हे तळायला लागलं तर कलर चेंज होत होता याचा. मग असं असं झालं होतं ते मस्तपैकी. ते तुम्ही सॉससोबत खाऊ शकता. नक्की ट्राय करा. मुलांनी असं बाहेरचं काय मागितलं का असं करून देत चला. चलो बाय.